नमस्कार. आज आपण एका यूट्यूब व्हिडिओच्या ट्रान्स्क्रिप्टमधून संत एकनाथांच्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या प्रसंगांवर बोलणार आहोत.
हो, म्हणजे त्यांच्या चरित्रातून जे काही किस्से मिळतात त्यावर जरा सखोल चर्चा करूया.
अगदी. आपल्याकडे त्यांचे दोन असे किस्से आहेत जे त्यांच्या स्वभावावर, म्हणजे विशेषतः त्यांची सुचोटी आणि काय म्हणू अविश्वसनीय क्षमाशीलता यावर प्रकाश टाकतात.
बरोबर. आणि आपला उद्देश काय आहे की या कथांमधून एकनाथांचे विचार, त्यांचं वागणं याची खोली समजून घेणं. त्यांना एवढा विरोध का झाला आणि त्या विरोधाला ते सामोरे कसे गेले हे पण बघण्यासारखं आहे.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया का? मला आठवते तो एक हिशोबाचा किस्सा, की एका क्षुल्लक रकमेचा, म्हणजे काय ती दिडकी म्हणतात ना, त्याचा हिशोब लागत नाही म्हणून ते रात्रभर जागले होते म्हणे.
हो हो, अगदी तसंच घडलं होतं. दिडकी म्हणजे विचार करा किती लहान रक्कम असेल त्या काळी.
अगदीच.
पण मुद्दा रक्कमचा नव्हता बरं का, मुद्दा होता सचोटीचा, प्रामाणिकपणाचा.
अच्छा.
आणि त्यातली खरी गंमत पुढे आहे. त्यांचे गुरु जनार्दन स्वामी, पण त्यांनी त्यांची तळमळ पाहिली आणि ते म्हणाले, अरे एका दिडकीसाठी एवढा जीव जाळतोयस, अशीच तळमळ जर पांडुरंगासाठी दाखवलीस ना तर तो तुला भेटल्याशिवाय राहणार नाही.
हां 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 अरे वा, म्हणजे एका साध्या गोष्टीला त्यांनी थेट परमेश्वर भेटीशी नेऊन जोडलं.
नेमका तोच धागा पकडला त्यांनी. सांगितलं की ईश्वर काही बाहेर नाहीये, तो आपल्यातच आहे, आपल्या चांगल्या गुणांमध्ये आहे.
हां, बरोबर.
जो सर्वांवर प्रेम करतो त्याच्याजवळ देव राहतो.
हां.
आणि एकनाथांनी हे फक्त ऐकलं नाही, त्यांनी ते अक्षरशः जगून दाखवलं.
हं.
ते एक व्रतच घेतलं त्यांनी जणू.
पण मग त्यांचं हे जे काम होतं, भजन, कीर्तन, भारुडातून लोकांना सोप्या भाषेत शिकवणं, हे काही लोकांना आवडलं नाही, बरोबर?
हां,
म्हणजे तत्कालीन जे शास्त्री पंडित होते.
हो ना. त्यांना काय वाटलं की एकनाथ हे सामान्य लोकांना, गरीब लोकांना, दीनदुबळ्यांना शाणं करतायत आणि त्यामुळे काय होईल की धर्मावरची आणि समाजावरची त्यांची जी पकड आहे ती सुटेल.
हं. हं. अच्छा, म्हणजे त्यांची सत्ता जाईल असं वाटलं त्यांना.
अगदी. म्हणून मग त्यांनी एकनाथांना लोकांसमोर कमी लेखण्याचा, त्यांचं महत्त्व कसं कमी करता येईल याचा प्रयत्न सुरू केला. एक प्रकारे योजना आखली.
आणि याच प्रयत्नातून तो तो प्रसिद्ध किस्सा घडला नाही का, ज्याने एकनाथांच्या सहनशीलतेची एक प्रकारची परीक्षाच घेतली.
बरोबर, तोच तो प्रसंग. त्यांच्या शांतपणाची कसोटीच होती ती.
काय झालं होतं नेमकं?
झालं असं की एक व्यक्ती, त्याचं नाव फत्ते मिया असं सांगतात, तो ठरवून, म्हणजे एकनाथ महाराज रोज नदीवर स्नानाला जायचे, तर ते स्नान करून परत येत असताना तो त्यांच्या अंगावर थुंकला.
काय सांगता?
हो, विचार करा किती अपमानजनक गोष्ट आहे ही. पण एकनाथ महाराज काहीही बोलले नाहीत. शांतपणे परत नदीवर गेले आणि पुन्हा स्नान करून आले.
एकदा झालं असं?
नाही नाही, इथेच तर खरी गोष्ट आहे. असं एकदा नाही, दोनदा नाही, तब्बल 21 वेळा घडलं.
21 वेळा?
हो. तो माणूस प्रत्येक वेळी थुंकायचा आणि एकनाथ महाराज प्रत्येक वेळी शांतपणे जाऊन स्नान करून यायचे.
चेहऱ्यावर राग नाही, त्रासिकपणा नाही, काही नाही, अगदी शांत.
बापरे, 21 वेळा! हे खरंच अविश्वसनीय वाटतंय. पण अनेकांना प्रश्न पडेल की इतका अपमान सहन करणं हा दुर्बलपणा नाही का?
वरकरणी बघितलं तर तसं वाटू शकतं, पण एकनाथांची जी प्रतिक्रिया होती ना पुढे, ती पाहिली की कळतं की हा दुर्बळपणा नाहीये, हे तर प्रचंड आत्मिक बळ आहे.
काय केलं त्यांनी?
21व्या वेळेस स्नान करून आल्यावर त्यांनी त्या फत्तेमियाचे आभार मानले.
आभार, ज्याने थुंकला त्याचे?
हो, ते त्याला म्हणाले, अरे बाबा, तुझे खूप उपकार झाले माझ्यावर. तुझ्यामुळे आज मला 21 वेळा गंगेत स्नान करण्याचं पुण्य मिळालं. या पुण्याईतला अर्धा वाटा तुझाच आहे.
कमाल आहे.
इतकंच नाही, ते पुढे काय म्हणाले बघा. ते म्हणाले, तू सारखा थुंकत होतास, तुझ्या तोंडाला काच चुन्यामुळे चटका बसला असेल. म्हणजे पान खाल्ल्यावर चुना लागतो ना, त्यामुळे तोंड भाजतं कधी कधी.
हो हो.
तर ते म्हणाले, चल माझ्या घरी, तुला तोंडाला लावायला मध देतो.
म्हणजे ज्याने अपमान केला त्याची सुद्धा काळजी.
हीच खरी स्थितप्रज्ञता म्हणतात ना ती. म्हणजे कुठल्याही परिस्थितीत मन शांत ठेवणं, अविचल राहणं.
आणि मग काय म्हणाले ते?
त्यांनी त्या माणसाला समजावलं. म्हणाले, अरे तुझा अल्ला काय किंवा माझा पांडुरंग काय, दोन्ही वेगळे नाहीत रे, ते एकच आहेत. हे सगळं बघून ऐकून तो फत्तेमिया इतका खजील झाला, त्याला इतका पश्चाताप झाला की तो म्हणाला, तुम्ही खरंच देव माणूस आहात.
तर मग या दोन कथांमधून एकीकडे त्या दिडकीच्या हिशोबातली कमालीची सचोटी आणि दुसरीकडे या 21 वेळा स्नानाच्या प्रसंगातली अफाट सहनशीलता आणि करुणा, एकनाथांच्या व्यक्तिमत्वाचे हे दोन मोठे पैलू आपल्यासमोर येतात.
अगदी. यातून काय दिसतं की त्यांची जी आध्यात्मिकता होती ती केवळ पुस्तकी नव्हती, ती त्यांच्या रोजच्या जगण्यात उतरली होती. छोट्या गोष्टीतल्या प्रामाणिकपणात पण होती आणि मोठ्या संकटांना, अपमानाला सामोरं जाण्याच्या धैर्यात पण होती मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा?
त्यांची.
एकनाथांची ही कथा आपल्याला आजच्या काळात काय शिकवते?
मला वाटतं ती हे शिकवते की कितीही तीव्र विरोध असला किंवा अपमान झाला तरी त्याला फक्त सहन करायचं नाहीये, तर त्याला एका सकारात्मकतेने, एका करुणेने प्रतिसाद देता येऊ शकतो. खरी ताकद ही प्रतिकार करण्यात किंवा चिडण्यात नाही, तर शांत राहून समोरच्या व्यक्तीमध्ये सुद्धा ते माणूसपण, ते देवत्व पाहण्यात आहे. आणि मग श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतोय. आजच्या जगात आपण बघतो की मतभेद किती लवकर संघर्षात बदलतात. तिथे एकनाथांसारखी ही जी कमालीची सहिष्णुता आहे, दुसऱ्याच्या भूमिकेतून विचार करण्याची वृत्ती आहे, ती आपल्या रोजच्या वागण्यात आणण्याचा विचार करणं हे किती शक्य आहे आणि किती महत्वाचं ठरू शकतं, नाही का?
अगदी. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.